नमस्कार, मी लीना. मंडळी, मागचा एक व्हिडिओ मी कुरकुरीत भेंडीचा अपलोड केला होता, तो थोडा वेगळा होता आणि आजही आपण करतोय कुरकुरीत भेंडी. पण आजची जी कुरकुरीत भेंडी आहे ती तुम्ही भाजी म्हणून पण खाऊ शकता किंवा साईड डिश म्हणून पण ठेवू शकता जेवणामध्ये. खूप छान आहे, पण तेवढीच सोपी आहे करायला. चला बघूया कशी करायची ते. कुरकुरीत भेंडी करण्यासाठी साधारण कोवळी भेंडी आपण बघून घ्यायची आणि त्याचं वरचं काढायचं. बरेच जण हे खालचं टोक पण काढतात, पण मी नाही काढत, मी ते पण घेते आणि तुम्हाला हव्या त्या आकारात आपण चिरून घेणार आहोत. आता मी अगदी आपण जसं भाजीला चिरतो तशीच छोटी छोटी चिरून घेतलेली आहेत. इथे तुम्ही बघू शकता पाव किलो भेंडी घेतलेली आहेत मी आणि ती चिरून ठेवली आहे. जसं आपण भाजी करण्यासाठी भेंडी चिरतो सेम वे. आता याचं मॅरिनेशन करून घेऊया. सो मीठ चवीनुसार, हळद, तिखट. तिखट तुम्हाला भेंडी किती तिखट हवी आहे, आवडते तसं घ्या. एक लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही तिखट घालता आणि कुठलीही गोष्ट तळता त्यावेळेला त्याचा तिखटपणा कमी होतो. त्यामुळे जर तळायची असेल तर थोडासा तिखटपणा अजून हवा आहे, त्यामुळे मी अजून थोडंसं तिखट घालते. पण हे कम्प्लिटली तुमच्यावर आहे, तुम्हाला जर तिखट नको असेल तर तुम्ही तुमच्या चवीनुसार घातलात तरी चालेल. थोडासा गरम मसाला घालते आहे मी, त्याच्याने चव खूप छान येते. थोडासा चाट मसाला. हे सगळं आधी आपण नुसतं असंच हाताने मिक्स करून घेऊ. आता याला आपल्याला हे तर मॅरिनेशन झालं, याला आपल्याला आता पीठ लावून ठेवायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी थोडंसं बेसन घेतलेलं आहे, साधारण एक 2 टेबलस्पून बेसन असेल आणि तेवढंच 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ घालते आहे मी. आणि ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं एक पाव चमचा मीठ आणि थोडंसं तिखट, त्याच्याने पण त्या पिठाला पण फ्लेवर येतो. हे आधी असंच मिक्स करून घेऊया पीठ. आणि आता हे जे पीठ आहे ते आपण थोडं थोडं घालणार आहोत याच्यात आणि मिक्स करून घेणार आहोत.
आता काय होतं, असं जेव्हा आपण करतो आणि तळतो ना त्यावेळेला ते पीठ असतं ते कोरडंच असतं, त्यामुळे तेलामध्ये ते सगळं पीठ जातं आणि नंतर करपतं आणि पुढचा जो लॉट आपण घालतो तो सगळा काळा काळा होतो. तर त्याच्यासाठी आणि दुसरी गोष्ट, हे जे पीठ आहे त्या भेंडीला व्यवस्थित चिकटावं म्हणून अगदी आपण थोडासा पाण्याचा शिपका मारणार आहोत. पाणी ओतायचं नाही आहे, लक्षात ठेवा. आपण त्या वरचं पीठ चिकटावं तेवढ्यापुरतंच फक्त पाणी घालणार आहोत. यामुळे काय होतं, भेंडीला त्या पिठाचं कोटिंग चांगलं होतं आणि जेव्हा आपण तळू भेंडी त्यावेळेला ते खूप पीठ वाया जाणार नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी पाण्याचा हपका दिल्यामुळे खूप पण पीठ भेंडी अशी ओली झालेली नाही आहे आणि ते पीठ व्यवस्थित भेंडीला कोट झालेलं आहे. भेंडी अजूनही व्यवस्थित मोकळी आहे, चिकट झालेली नाही आहे. आता हे जे मॅरिनेशन आहे हे आपण एक 15 ते 20 मिनिटासाठी असंच झाकून बाजूला ठेवूया, म्हणजे जो काही मसाला आपण त्याला लावलेला आहे भेंडीला तो व्यवस्थित मुरेल. इथे एक्स्ट्रा थोडंसं पीठ उरलं आहे, ते गरज नाही आहे, ते मला लागलं नाही, थोडंसं तुम्ही कमी घेतलं तरी चालेल, कारण एवढं जे पीठ आहे ते इनफ आहे. कारण खूप जर पीठ घातलं ना तरी मग ती अशी पीठ पीठ लागेल, त्यामुळे फक्त आपल्याला कोट होण्यापुरतंच पीठ हवं होतं. थोडंसं एक्स्ट्रा उरलं ते मी बाजूला ठेवणार आहे. कुरकुरीत भेंडी आपल्याला आता तळून घ्यायची आहे, त्याच्यासाठी मी इथे मीडियम गॅसवर तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापतंय तोपर्यंत आपण इथे भेंडी बघूया आपली. झाकून एक 15 मिनटं होऊन गेली आहेत. आपण जे पीठ लावलं होतं ते बऱ्यापैकी कोटिंग झालेलं आहे. तेल तापलेलं आहे. आता आपण भेंडी घालूया त्याच्यामध्ये. एकदम सगळी भेंडी घालायची नाही आहे, जेवढी तेलामध्ये मावतील तेवढीच भेंडी आपल्याला घालायची आहे. आणि भेंडी घातली ना की लगेच हलवायला जाऊ नका, ती तळली जाऊ देत व्यवस्थित आणि मग जरा आतमध्ये घाला.
आता आपल्याला हे वरखाली करून घ्यायचे. आपली भेंडी मस्त तळून झालेली आहे. तुम्हाला आवाज येत असेल तर बघा. ही आता आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊ. भेंडीला कोटिंग पण छान आलेलं आहे. अशाच पद्धतीने दुसरा घाणा पण करून घेऊया आपण. आपला दुसरा घाणा पण तयार आहे. खूप मस्त लागते ही रेसिपी. फक्त एक लक्षात ठेवा की तळताना गॅस मिडियमच ठेवा, बारीक गॅसवर तळू नका, नाही तर खूप तेलकट होते भेंडी. तर तेवढं मात्र लक्षात ठेवा. गॅस खूप मोठा पण नको आणि बारीक पण नको. वरून ना असा थोडासा चाट मसाला भुरभुरवायचा, म्हणजे टेस्ट अजून छान येते. मंडळी, ही रेसिपी नक्की करून बघा, नक्की ट्राय करा, खूप छान लागते, अमेझिंग लागते. मी मगाशी म्हटलं तसं तुम्ही ॲक्च्युली मेन डिश म्हणून, भाजी म्हणून पण ही खाऊ शकता किंवा साईड डिश म्हणून पण खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.